अरे आबा इकडे कोणी इकडे चाललाय? तेव्हा अरे बाई आंघोळ करायला गेली, चला की का बघाय.
चला मग,
चला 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 ना.
आईला हे पाखरू कुठं चाललंय बघू, चल बरं. तळ्यावर चाललंय वाटतं आंघोळीला.
चाललं दररोज जाते, पाखरू
हा का?
काय रे इकडं कुठं
दररोज जाते.
काय नाही, ते बाई गेली आंघोळीला, तळ्यावर चाललंय बघायला.
काय बोलता?
हो,
आणि बाईला तुम्ही गपचित गपचित बघाय निघाले का?
आम्ही गपचूप थोडी बघणार आहे, आम्हाला पण आंघोळ करायची आहे.
चला मग मी बी येतो तुमच्या.
चला मग.
अरे त्याला कशाला सांगितलं, ते लगे माघार माघार येईन आपल्या.
जाऊन दे आता, माझ्या गेलं तोंडात निघून.
चल.
आप्पा बघा ती नखरेवाली बाई कशी तिथं नाद बसली. कसं काय दिसतंय पाखरू? ह्या पाखरासाठी तर दीड दोन एकर घालावलेली आहे.
अरे बाबा तुझी तरी दोन एकर गेली, पण माझी पुरीच गेली. हा,
उगाच का आप्पा कामधंदा सोडून सकाळ संध्याकाळ त्याच्या बशीच बसलेलो आहे.
एका दिवशी कापड सुद्धा देतो काढून.
ओय पाटील, जावा की घरी, का बायला कधी बघितलं नाही?
अरे तुमच्या दोघांच्या तर दोघांच्या जमिनी गेल्या, पण माई बायको निघून गेली या बाईमुळं. आणि हिला राहा म्हणलं तर हिने लावला थोका. आता मी काय करायचं सांगा बरं तुम्ही.
पाखरा आंघोळ करताना बघत तुला, पाखरा बघून गरम झालंय मला.
बरं आईला बाईचा नाद लयच बेकार बघ. पण आता काय करा, आपलं तिघांचं तीन वार काहीतरी करा.
अरे म्हातारा झाला आता तर सुधरा की.
काय राव वारा खुशाल मिळतोय, वार फेर गेलं त्याला लावीत. तुम्ही निघा बरं इथं बघू आता सटका निघून दोघं पण.
अरे निघा म्हणजे काय, घरी होती ती बी गेली, आता कोणाची अपेक्षा धरून जगायची सांगा बरं.
अरे पण इथं दुसऱ्या कशाला टोकत बसलास? हा, दुसऱ्याच्या जेव्हा टोकत नाही निघायचं. खिशात दम असेल तर इथं ताकद लावायची, नाही तर बाजूला व्हायचं.
आता पहिली होती ती सोडून दिली, हिच्या पायी सारी जमीन गेली, इस्टेट गेली, आणि आता काय करायचं मग? हिने लावला ठोका.
मग जा मोकळा जा मोकळा घंटा हलवीत.
हो, तुम्ही दोघं बाजूला, आम्ही एकटाच बघतो.
काय बघता तुम्ही?
ते बाईक.
बघा बाबा आता आम्ही जमलो.
वा मग बाजूला चला मोठा.
चला.
अरे हे म्हातार पण चाळ आता तरी सुधरा की.
आता काय सुधरा, तो तर सुधरवला आम्हाला. हा आहे ते नव्हतं ते तो बोर वाढून घेतलं आणि आता काय सुधरायचं आम्ही राहिलोय. हा
आम्ही काय इथं काय नुसते आंघोळ करायला आलोय काय मग?
हा एवढ्या वेळचं बसून तुला
तुमचं झालं गेलंय, जावं की घरी. आता आम्हाला तरी घेऊन द्या आनंद.
आम्हाला तर काय करू द्या की.
अरे तुमच्यात दम आहे का? लढा ना म्हाताऱ्यांच्या संग. हो जा, टाका शेजारी, बघू कोण लढतंय आणि कोण माग सरतय.
तुमचं गावात नाही आहे.
आहे म्हणून तर आलो इथं कपडे काढून.
आ, लढा लढा बघू. चला
हे काय कपडे
हे
तालीम शेजारी लावून याकडे.
काढूनच आलोय.
आता तुम
मी लाडाची ग लाडाची कैरी बाडाची.
वाटतं बाई या थेरड्यांमुळं ती बाईने आज आपल्याकडे लक्ष पण नाही दिलं.
नाही तर काय, या म्हाताऱ्यांनी वाटोळा झालेला आहे गावात.
आईला काय मस्त अख्खं वाटोळ करून टाकले स्वतःच स्वतः.
हे बाईनी तर आपल्या का काय बघितलं बी नाही, सगळं ओबदा झाला.
अरे त्याने तर बघ ना, एकाने स्टेट घालवली, एकाने दोघांनी स्टेट घालवली, एकाने पहिली बायको घालवली बाईच्या नादात. आता आलेत आपल्या मध्ये पण नाक खुपसायला.
जाऊन दे, मरू दे, आपलं काय नाही चालणार.
काय आता चला चल.
चला ना, सांगा जरा तुमच्या जीवनाचा चित्रपट.
हा जरा कळून द्या आम्हाला पण.
अरे बाबा काय तुम्हाला सांगायचे बाळा हो, या बाईनी जेवणाचा लघुपट असा करून टाकला.
हा हा
हळू.
माझ्या जीवनात त्या बाईनी बरबादी केली बघा. माझी जमीन गेली, जुमला गेला, मला त्या बाईनी बिखाला लावलंय. पण त्या हरामखोर बाईला एखाद दिवशी जरी अक्कल घडवीन, नावचा पाटील सांगणार नाही. हे मात्र तुम्ही ध्यानात धरा. या बाईने मला पक्क लायला लावले भाऊ. काय सांगू अजून तुम्हाला.
जाऊन द्या, जे झालं ते झालं नाना, ते झालेलं विसरून द्या, म्हणजे नाही का सुधारण्याच्या याच्यात बघा जरा.
कायला पण त्या बाईच्या नादीत लागायचं हो पण.
आता सुवर्णाच्या याच्यात राहिला माझ्या का सुवर्ण बी नाही राहिला आणि पिंपळ बी नाही राहिला.
हा
आता माझ्याजवळ फक्त डोक्यावरलं सफराचे केसच राहिल्यात, बाकी काय राहिले बाळाऊ.
मित्रमंडळी आहेत ना, करू आम्ही तुम्हाला मदत काहीतरी.
आता बघा तुम्ही चार दोन जणांना सांगा, मला जरा सावरून घ्या. पहिली तर पहिली गेली आणि हिच्यामुळं हकना बॉम्बीने थोका लावून मोकळी झाली.
हा
आता काय झालंय झालं गेलं ते जाऊन द्या, आता नका विचार करत बसू.
हिने मला पक्क बिखाला लावले बाळा हो. काय सांगायचे आता.
आहे ना आम्ही तुमच्या सोबत.
पण तुम्ही ही बाईचा मला जरा हे करायचे काखोरा काढायचे, तुम्ही मला फक्त दोघ जण साथ द्या.
हा.
या हरामखोरीला अजिबात सोडायचे नाही. हिच आपण एक दिवस कोपाट आहे ना रातच्याला जाळून टाकू बघा.
उद्ध्वस्त करून टाकू.
हा.
तुमचा जसा घर उद्ध्वस्त केलाय ना तिने, तसं आपण तिला पण उद्ध्वस्त करू.
हा. ती कशी ती आणि तिची पोर त्या कोपटात राहते ना, तेच मला बघायचे.
हा.
नाव तर पाटील सांगणार नाही, तिचं नाही कोपाट जाळलं तर. तुम्ही फक्त दोघं मला साथ द्या.
आहे ना, आम्ही तुमच्या सोबतच आहे.
ठीक आहे, चला मग.
हा.